परतवाडा-अमरावती मार्गावर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चालू स्थितीत असलेल्या एस टी बसचे चाक अचानक निघाल्याने बस रस्त्यावर खरपडत गेली. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे आणि तत्परतेमुळे एक मोठा अपघात टळला असून बसमधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. ही घटना सकाळी सुमारे दहाच्या सुमारास घडली आहे. अमरावतीहून परतवाड्याकडे जाणारी बस नेहमीप्रमाणे प्रवाशांनी भरलेली होती. अचानकच रस्त्यात असताना बसचे समोरचे डावीकडील चाक निघालं. चाक निघून बाजूला घसरून पडलं आणि त्या क्षणीच बस असंतुलित झाली. या प्रसंगात चालकाने विलक्षण शांतता आणि दक्षता दाखवत लगेच बसला नियंत्रित केलं. बसचा वेग फारसा जास्त नसल्यामुळे आणि चालक सतर्क असल्यामुळे बस रस्त्याच्या कडेला थांबवण्यात यश आलं. मोठा अनर्थ टळला असून प्रवाशांचं प्राण वाचलाय. घटनेनंतर सर्व प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला. काही प्रवाशांना किरकोळ झटका बसला असला तरी कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटनास्थळी पोलिसांनी आणि स्थानिक प्रशासनाने धाव घेतली असून बस तातडीने बाजूला हटवण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार या बसची तांत्रिक तपासणी योग्य पद्धतीने न केल्याने किंवा देखभाल योग्य न केल्याने हे चाक निघण्याचे प्रकार घडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेनंतर प्रवासी वाहतुकीतील सुरक्षेबाबत पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालेत. नियमित तपासणी, देखभाल आणि चालकांचं प्रशिक्षण यावर भर देण्याची गरज असल्याचं तज्ज्ञ सांगतायत. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ही एक इशारा देणारी घटना आहे. यापुढे अशा घटना टाळण्यासाठी वाहतूक व्यवस्थापन आणि बस सेवा देणाऱ्या कंपन्यांनी अधिक जबाबदारीने काम करणं आवश्यक आहे. Bureau report, R C N news.